नमस्कार, मी Sanjay Ramkrishna Laddha, founder director, Vidyaaradhana academy. मी आणि माझे सहकारी श्री सतीश पवार सर, आम्ही दोघांनी मिळून 2 जून 2021 रोजी विद्याराधना academy ची स्थापना केली. उद्दिष्ट काय होतं, तर विद्यार्थ्यासाठी the बेस्टमधला best result oriented platform द्यायचा आणि त्या एका ध्येयाने आम्ही कामाला लागलो. आणि त्याचं फलित काय झालं, तर अवघ्या 3 वर्षात vidyaaradhana academy देशातील नंबर 1ची academy म्हणून नावारूपास आली. academy ला एवढं 3 वर्षात घवघवीत यश मिळण्याचं किंवा देशपातळीवर नाव होण्याचं कारण काय? त्याचं गुपित असं काही नाही आहे किंवा त्याचं रहस्य असं काही नाही आहे. मला असं वाटतं की जेव्हा एखादी, तुम्हाला एक सिंपल उदाहरण सांगतो की जेव्हा एखादी फिल्म सुपरहिट होते, त्याचं कारण काय असतं? त्याच्यातलं प्रत्येक पार्ट, प्रत्येक रोल हा आपल्या आपल्या परीने 100% डेडिकेटली काम करतो, त्याचं the बेस्टमधलं बेस्ट देतो. त्याच्यामुळं मग त्याच्यातले ॲक्टर असो, डिरेक्टर असो, प्रोड्युसर असो, डान्स असो, म्युझिक असो, प्रत्येकजण आपलं आपलं the best देण्याचा प्रयत्न करतो आणि the best दिलं की ती फिल्म सुपरहिट होते. तसंच आमच्या academy च्याबद्दल आहे. आमची academy एकदम नावारूपास किंवा the best number 1 academy होण्याचं कारण काय आहे, तर प्रत्येकजण, मी माझा रोल 100% डेडिकेटली करतो आहे, निभवतो आहे. पवार सर त्यांचा रोल निभवत आहेत, टीचिंग स्टाफ त्यांचा रोल निभवत आहे, नॉन टीचिंग स्टाफ त्यांचा रोल निभवतो आहे, असिस्टंट त्यांचं काम करतायत. प्रत्येकजण आपली academy समजून हे काम करतात आणि त्याचं फलित असं झालं की vidyaaradhana academy अवघ्या 3 वर्षात देशपातळीवरील NEET JEEची तयारी करणारी नंबर 1 academy म्हणून नावारूपास आली. तर आता ह्या पुढचं आमचं उद्दिष्ट काय आहे, तर आम्ही vidyaaradhana academyचं नाव देशपातळीवर मोठं करण्याचं किंवा vidyaaradhana academyचे विद्यार्थी देशातल्या पहिल्या 100 विद्यार्थ्यात कसे येतील, laturचं नाव देशपातळीवर कसं गाजेल, विद्याराधनाचं नाव देशपातळीवर कसं गाजेल, यासाठी आम्ही प्रयत्न करू. विद्यार्थ्यांसाठी जे काही सुखसुविधा आहे, शैक्षणिक त्यांना जे काही लागेल ते आमच्याकडनं आम्ही देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.